नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशमधील महू येथे झाला. बाबासाहेबांच्या मूळ नाव bhimrao Ramji Ambedkar होतं. बाबासाहेब कायदेतज्ञ, अर्थतज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी दलितांच्या हक्कासाठी आंदोलन केलं. सामाजिक भेदभावाच्या विरोधात त्यांनी अनेक लढे लढले. कष्टकरी, शेतकरी आणि महिलांच्या अधिकारासाठी ते आग्रही होते. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केला आहे. अस्पृश्यता, जातीवाद समूळ नष्ट करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केला. मूकनायक, प्रबुद्ध भारत, बहिष्कृत भारत, जनता, समता या नियतकालिकांच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक समतेचा लढा लढला. बहिष्कृत हितकारणी, स्वतंत्र मजदूर पक्ष अशा संघटना उभारून त्यांनी समतेच्या लढ्याला अधिष्ठान प्राप्त करून दिले. बाबासाहेब आंबेडकरांनी आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्य, उद्योग आदी क्षेत्रात अमूल्य योगदान दिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जेवढे सांगाल तेवढे कमीच आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.